नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ सगळ्यांना. बकासुर पळतोय आज निमसोड मैदानामध्ये. काल गुळूंचे मैदानाचे लॉट पडले, परंतु त्यामध्ये बकासूरच्या नावाची चिठ्ठी निघालेली नाहीये. त्याच्यामुळे आज बकासुर निमसोडच्या मैदानामध्ये 100% पळताना दिसेल. बकासूरचा पैरा कोण असेल? बकासूरचा पैरा जो आहे तो रायगावकरांचा वजीर असा सांगितला जातोय. बघूया आता रायगावचा वजीर कोणता आहे नक्की काय माहित नाहीये, परंतु बघूया तो पैरा आहे बकासूरचा. आणि बकासूर आज 100% गुलाल घेतोय की काय, कारण की आज मैदान निमसोडचं ओपनचं आहे आणि त्या ओपनच्या मैदानामध्ये आपल्या भागातील बैल टॉपची पळणार आहेत. तर नक्कीच कोणती टॉपची बैल पळणार आहेत, 10 पैरे कोणते आहेत, चला बघूया. एक नंबरचा पैरा आहे महान भारत केसरी हरण्या पळतोय आज आणि हरण्या आज सगळ्या महाराष्ट्राला दिसणार आहे कार्तिक सोबत. जो विसापूरकरांचा कार्तिक आहे तो आता दुसरा झालेला आहे आणि नक्कीच हा बैल एक टॉपचा आहे बैल कार्तिक सुद्धा सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. ही जोडी सतत पळाली आणि सतत एक नंबर केलाय आणि नक्कीच आजच्या मैदानामध्ये ही 100% पळेल, कारण की 9 तारखेच्या मैदानाचा हा एक ट्रेलर असेल, कारण की ओपनचं मैदान आहे, तिथं एक दुसरा एक बैल आहे. 2 नंबरचा पैरा कोण असेल? 2 नंबरचा पैरा आहे जीवन ड्रायव्हर निनाम यांचा हिंदकेसरी सुंदर. हा सुंदर आपल्याला पळताना दिसणार आहे गारळेवाडीकरांच्या सर्जासोबत. आणि सर्जा आणि सुंदर ही जोडी जी आहे तुम्हाला माहिती आहे अंगापूरच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली होती. आणखीन एक ठिकाणी मैदान झालं होतं, त्या ठिकाणी सुद्धा ही जोडी एक नंबर केलेली होती. बघूया आज काय करते ही जोडी कमाल. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला. 3 नंबरचा पैरा आहे मादळ मोठीकरांचा शिकरे आणि हा शिकरे आपल्याला पळताना दिसणार आहे लाडू या बैलासोबत. आणि नक्कीच दोन्हीही सगळे टॉपची बैल इथे नक्कीच या आजच्या गाडीवरती या गाडीवरती असतील ड्रायव्हर सोमा ड्रायव्हर तरडपकर. बघूया काय कमाल करतायत हे सोमा ड्रायव्हर तरडपकर. खूप साऱ्या शुभेच्छा यांना देतोय. 4 नंबरचा पैरा कोण आहे? 4 नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रामधील एक टॉपचा बैल. या बैलगाडा क्षेत्रामध्ये सातारची आणबान शाना सहा सातारचा बलमा आपल्याला दिसणार आहे सोन्यावर धोनी या बैलासोबत. आणि नक्कीच हा बैल सुद्धा जाईल त्या मैदानामध्ये गुलाल घेतोय. नक्कीच आज चांगली जोडी पळताना दिसेल बलमा आणि सोन्या उर्फ धोनी. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला देतोय. 5 नंबरचा पैरा आहे मथुर फार्म चिंचाळे यांचा घरचा साज आज पळताना दिसणार आहे. आणि नक्कीच 9 तारखेच्या मैदानाचा ट्रेलर म्हणजे धमाका आज होईल, कारण की ही जोडी कंदूरचा राजा दुसरा आहे, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे आता. आणि अर्जुन आता गुलालाचा बेताज बादशाह आहे, त्याला एक 1.5 कोटीची मागणी आलेली आहे. असा हा अर्जुन आणि अर्जुन आणि कंदूरचा राजा आज काय कमाल करतायत बघूया. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला देतोय. 6 नंबरचा पैरा आहे अंगापूरकरांचा तेजा. हा तेजा आपल्याला रुद्रा या बैलासोबत पळताना दिसणार आहे. नक्कीच अंगापूरचा एक टॉपचा बैल आहे आणि सध्या महाराष्ट्रामध्ये एक चर्चा राहते त्या बैलाची, गुलालामध्ये राहतोय सतत. आणि नक्कीच बघूया तेजा आणि रुद्राची काय जोडी करते बघूया. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला.
7 नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रातील हिंद केसरी पुसेगावचा एक नंबरचा मानकरी असलेला हा घरणिकेकरांचा राजा आपल्याला पळताना दिसणार आहे बजरंग या नावाच्या वासरासोबत. कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे या बैलाचं रेकॉर्ड. बजरंग आता सध्या फॉर्ममध्ये आहे आणि घरणिकीचा राजाचा तर तुम्हाला माहितीच आहे फॉर्म वापस आलेला आहे. आणि नक्कीच ही जोडी 100% आपल्याला या रुस्तम हिंद केसरी पर्व 2 म्हणजेच श्रीनाथ केसरीच्या मैदानामध्ये ही जोडी पळताना दिसणार आहे. आदत मधलं वासरू आहे बजरंग नावाचं. बघूया काय कमाल करतं हे बजरंग आणि कर्णगीकरांचा राजा. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला. 8 नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रामध्ये ही जोडी सतत पळाली आणि सतत गुलाल घेतली आहे असा हा बादल आणि मेहरबान ही जोडी पळताना आपल्याला दिसणार आहे. नक्कीच बघूया काय कमाल करते ही जोडी, कारण की आजचं मैदान जे आहे ते ओपनचं मैदान असल्यामुळे कोणताही बैल कोणत्याही बैलासोबत पळू शकतो. कारण की आदत सुद्धा ओपनचा बैल आदत बैलासोबत किंवा दुसऱ्याच्या बैलासोबत किंवा ओपनच्या बैलासोबत सुद्धा पळू शकतो. परंतु बघूया ही जोडी एक टॉपची जोडी आहे, नक्कीच आज गुलालामध्ये 100% ही पात्र असेल. 9 नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रामध्ये एक टॉपची जोडी घरचा साज पळताना दिसणार आहे रैना आणि जलवाचा घरचा साज. आणि नक्कीच हीच जोडी पुन्हा एकदा आपल्याला श्रीनाथ केसरीच्या मैदानामध्ये ही जोडी पळताना दिसेल. बघूया काय कमाल करते ही जोडी. 10 नंबरचा पैरा आहे तसेच भारत आणि सिद्धेश्वर कुरोलीकरांचा लक्षा, कारण की लक्ष आता सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे तो टॉपला बैल आहे सिद्धेश्वर कुरोलीचा. बघूया आणि भारत सुद्धा काही कमी नाही आहे. भारतचं रेकॉर्ड खूप मोठा आहे. सप्तहिंद केसरी बैल आहे तो आणि नक्कीच त्या बैलाला सुद्धा खूप लोक मानणारे आहेत आणि नक्कीच जुना आणि जाणता बैल आहे. बघूया आजच्या मैदानामध्ये काय कमाल करतात ही जोडी. आणि नक्कीच निमसोडचं मैदान जे आहे ते अजून त्याचे लाईव्ह लॉट जे काही रात्री पडलेले नाहीत, त्याच्यामुळे लाईव्ह लॉट सकाळीच 8, 8:30 किंवा 9च्या दरम्यान चालू होतील. आणि गुळूंच्या मैदानामध्ये मैदान जे आहे ते STC लाईव्हवर असेल किंवा शर्यत अड्डा STC लाईव्हवरच असेल. आणि त्या मैदानामध्ये टोटल 76 गट पळणार आहेत बरं का, कारण की ते गट काय मी सांगितलं नाहीत, कारण की निमसोडमध्ये बकासुर येणार त्याच्यामुळे मी सांगितलं नाहीत. खूप साऱ्या शुभेच्छा, धन्यवाद.